नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना. मी डॉक्टर स्वाती कदम, कृषी विद्या या विषयामध्ये कृषी विज्ञान केंद्र मोहोळ या ठिकाणी विषय विशेषज्ञ म्हणून कार्यरत आहे. शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांना माहितीच आहे की आता खरीप हंगामाची लगबग आता शेतकऱ्यांमध्ये चालू झालेली आपणाला दिसत आहे. ही लगबग आपली कोणत्या बाबतीत असते साधारण? तर बियाणे कोणते घ्यायचे, आपल्याला बियाणं यावेळेस कोणतं लावायचं आहे, खत कुठले घ्यायचे, कीड रोग ह्या सगळ्या गोष्टींच्या नियंत्रणासाठी आपली आतापासूनच सुरुवात झालेली असते. त्यामुळे आज या ठिकाणी आपण खरीप हंगामाचं नियोजन करत असताना सर्वप्रथम महत्त्वाच्या तीन गोष्टी करून घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये उत्तम बियाणे निवड, दुसरं म्हणजे बीज प्रक्रिया आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे बियाणे उगवण क्षमता चाचणी. तर या पद्धतीने आपण जर यावेळेसचं नियोजन केलं तर निश्चित आपल्याला खरीप हा चांगला जाईल. मग पहिला मुद्दा जसं मी सांगितलं की उत्तम बियाण्याची निवड. मग उत्तम बियाण्याची निवड करत असताना सर्वप्रथम तर जे बियाणं लागवड करायचं आहे ते 10 वर्षाच्या आतील असावं. प्रसारण वर्ष त्याचं 10 वर्षाच्या आतील असावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बियाणं सुदृढ असावं. तिसरी महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे बियाणं हे सत्यप्रत असावं. बियाणं जेव्हा आपण घेतोय, ज्या दुकानदाराकडनं घेणार आहे त्या दुकानदाराच्या कडनं आपल्याला त्याची पावती मिळाली पाहिजे. ती पावती आपण जपून ठेवायची आहे. ते पॅकेट सुद्धा आपण जपून ठेवलं पाहिजे. आणि जेव्हा पेरणीसाठी आपण बियाणं फोडतोय तेव्हा ते खालच्या बाजूने फोडायचं, कारण की वरचा लेबल आणि टॅग क्रमांक जो आहे तो आपल्याला शाबूत राहिला पाहिजे. त्याच्यामुळं बियाण्याची निवड करत असताना कृषी सेवा केंद्रावरनं घेणार असाल तर त्याची पूर्णपणे शहानिशा करून चांगलं बियाणं उत्तम दर्जाचं आपण त्या ठिकाणी घ्यायचं आहे. बियाणं जेव्हा आपण पेरणी करता आणतो त्यावेळेला सुद्धा बियाणं आपलं बॅग फोडल्यानंतर व्यवस्थित बियाणं दिसतंय का, म्हणजे त्याच्यावर सुरकुत्या नसाव्या, त्याचप्रमाणे त्याची टरफलं निघालेली नसावी, या पद्धतीची काळजी सुद्धा आपण त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. तर ह्या प्राथमिक बाबी आपण बियाण्याची निवड करताना लक्षात घेणं खूप गरजेचं आहे.